मित्र हो, माईसाठी कोणी किती कष्ट घेईन हे तर तुम्ही माणसामध्ये पाहिलं असेल. आहे जय भीम, जय भीम. परंतु ह्यो प्राणी सुद्धा पहा. आता इकडे गंमत पहा तुम्ही. ही पांढरी जी दिसती का, ही ना ह्या आपल्या टायगरची माय आहे बरं का. आणि आता ती गर्भवती आहे आणि तिची डिलिव्हरी होणार आहे बरं का. तर हा पहा किती मदत करायला लागला तिला. ती थकली माती काढू काढू ना, तर ह्यो माती काढू लागा लागला तिला. तेव्हा केवढं गड्डे केलं पुरं माझ्या अंगावर हे होस तर नुसतं खंदूर आला आतमध्ये, नुसतं खोल खंदूर आला आहे का त्याला फक्त. त्या ही आता इकडे थकून साईडला थांबली, दम खाऊ राहिली. तो पट्ट्या पहा आतमध्ये किती खोल खोल घुसलाय, नुसतं माती काढून राहिला तो किती. बापरे बाप. जय भीम, जय भीम. मित्रा पाय म्हणजे टायगर आहे का काय ह्यो? म्हणजे किती माय लेकाचं प्रेम आहे पा. अबे आता ही अरे ही कच खाऊ राहिली हा, मला तशी घाबरली ती बाजूला आली. पण टायगरचं मात्र खोदकाम चालूच आहे. हा मला खांता खांता खजिना तरी भेटून जावा इथं का. टायगर खन खन मा अंगावर माती येऊस तर खन मायला जेवण ते एखादा भाट. अरे बापरे, घर मा अंगावर खेळ चालू आहे आयला पुरी माती पडली अंगावरती. टायगर खन खन जे होईन ते होईन खन मार जिथं उजडन तिथं उजडन. एखादी काय म्हणते त्याला घागर काढ एखादी आतमधून. पा किती खोल गेला मित्र तो आतमध्ये आहे का. खन काढ अशी घागर काढ, पुरं गज भरेल एकदम. एक मिनिट हा. टायगर खन खन बेटा खन खन खन. आपल्याला आता जवरक म्हणजे आता पाण्याचा पाझर लागत नाही तवरक खन. काय मित्र प्रेम आहे राव. अरे बाबा किती खणलं तो आता. ए टायगर बस ना भाऊ, अख्खा चालला ना तो आता. टायगरचीच हालत पहा मित्र किती मोठी आहे. आणि तो आहे ना पुरा अख्खा चालला त्याच्यामध्ये. आणि खंदाचं काम तर मला डेली चालूच आहे. बा बसला आतमध्ये जाऊन दिसतं का तुम्हाला? <laughs> ए टायगर बदमाश, आयला काय दिवाळीचं बोनस गिनस काढतो का आतमधून? अरे बाप मित्रा हो, याने काय होतं रे बाबा आतमधून काही दिवाळीचं बोनस म्हणजे एखादं काही काही बी एखादं छोटं मोठं मटकं मटकं नाही राहत का, जुने लोक पुरून ठेवतात, मला खजिना भेटतो त्याच्यामध्ये. मग घ्यायचं आपलं एकदम दिवाळी दिवाळी आपली तर मायची कर शपथ. तुम्हाला दाखवू का एकदम जवळून. पुढे गेली ती. आयला का गुफा आहे मित्र, यो पाय ना का खतरनाक गुफा केलाय टायगरनं. हा दिसतो का तुम्हाला? दिसतोय इथं लय खोल आहे. आम्ही तुम्हाला त्या कॅमेऱ्याने दाखवतो. मी झाडी मारून घेतो या निमतानं. आतमध्ये कधी भेटलं गिटलं काही मटकं माटकं दिसलं गिसलं तर आहे की नाही त्या निमतानं. पण काही दिसायला नाही अजून. टायगरचं काम चालू आहे. टायगर ए जाय रे आतमध्ये खन तू काम वय वय आतमध्ये खन खन लवकर आतमध्ये. हो हा हो. ए आपल्या टायगर ना पहा ना किती गुफा बनवला खतरनाक आतमध्ये. हा हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे. हे आता आता आज कसं आहे आमच्या टायगरचं अरे पळाला बदमाश. मित्र हो, जुन्या लोकांना भेटत होते राव, म्हणजे जुने लोक ठेवत पण होते, बरोबर आहे की नाही? जेव्हा त्याच्याकडलं मोठी धन संपत्ती राहत होती, अशा अशा जमिनीमध्ये पुरपूर ठेवले बा, काय कोणी चोरी म्हणजे चोर चोर म्हणजे डाकू डुकू नाही का, ते जे सोनं गिने घेन गिन म्हणून या हिसाबानं, त्याच्यामुळे ते जमिनीत पुरपूर लपू लपू ठेवत होते आणि तसेच मरून गेले. आता आपण का कधी कधी घराचे असे कामं करतो ना, कसे या अशा बिल्डिंगाचे, या असं उंच उंच बिल्डिंगाचे कामं खांदा लागलो तर कधी कधी तिथे ना सापडून जातं बरं का. ए गाडकाचं गाडकं, मडकचं मडकं सापडून जातं आणि त्याच्यामध्ये राहते पुरे जुने हिरे, काय म्हणते, हिरे मोती जवाहरात. तसं महिमा आहे काय आणि मला दिवाळीला होऊन जाईन काहीतरी. पण टायगरनं आधुरं काम सोडून गेला, बदमाश कुठं पळाला का ना तो? हा देतो हा म्हणतो, एक मिनिट थांबून द्या, आज नाही उद्या, पण टायगरला कामालाच लावू आपण आता, जे होईन ते होईल. चला मग तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग सकाळचा आणि परत एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि खा पोटभर, आहे की नाही? Okay, bye.